कोल्हापुरातील रंकाळवेस गोल सर्कल मित्र मंडळानं लालबागच्या राजाची प्रतिकृती मुंबईहून कोल्हापुरात आणून एक वेगळी परंपरा जपली आहे. गणेशोत्सव काळात कोल्हापूरसह जवळच्या अनेक जिल्ह्यांमधून कोल्हापूरच्या राजाच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी होत आहे. मंडळांकडून वर्षभर अनेक सामाजिक उपक्रम सुद्धा राबवले जातात. समाजभान जपणाऱ्या रंकाळवेश गोल सर्कल मित्र मंडळाच्या आजवरच्या कार्याचा TV next मराठीनं घेतलेला हा आढावा.
पण नागोजीराव पाटणकर हायस्कूलचे विद्यार्थी अधिक रंकाळी गोल सर्कल स्थानिक लोक यांच्यातनं सुरुवात झाली. 45 ते 50 वर्ष झाली. सुरुवातीला प्रकाश मनोहर पाटील, संभाजी पवार, प्रशांत साळुके, नंतर विठ्ठल सुतार, प्रकाश इंचनाकर, मग मनोहर पाटलांच्या दारात धोत्री गल्ली छोटा छोटा गणपती. आणि ही इंचनाकर सुतार ही घरची कारागिरी होती, त्यामुळे आम्ही सगळं तिथे करत होतो. आणि त्यानंतर आम्हाला दिलीप जाधव पॉप्युलर स्टील वर्क्स यांनी आर्थिक मदतीस सुरुवात केली. त्यापासून मग हळूहळू सुरुवात मोठ्या गणपतीकडे आली.
1974-75 सालापासून नागोजीराव पाटणकर हायस्कूलचे विद्यार्थ्यांनी रंकाळ्याचे स्थानिक नागरिक मिळून रंकाळेश मित्रमंडळ गोल सर्कलची स्थापना केली. पहिला गणपती 12 आण्याचा मनोहर पाटील यांच्या दारात बसवला. त्यानंतर 1.25 रुपयाचा गणपती प्रकाश जाधव यांच्या दारात बसवला. सदरच्या मंडळाला दिलीप जाधव पॉप्युलर स्टील वर्क्स, भगवानराव कुसाळे आदी लोकांनी मदत केल्यामुळे आम्ही जरा जरा मोठा मोठा करत रेपेंच्या दारात बसवायला सुरुवात केली. त्यानंतर गोल सर्कल, गोल सर्कल हे नाव, गोल म्हणजे ध्येय, एका ध्येयाने एकत्र आलेली मंडळी म्हणून गोल सर्कल हे नाव आम्ही त्याला त्यावेळेला दिले. त्यानंतर एका दलाने आम्ही सगळे कार्यक्रम करत होतो. आज तागायत त्यामध्ये कोणताही खंड नाही. आम्ही करत होतो त्यापेक्षा उत्स्फूर्तपणे आता कोल्हापूरचा राजा गणपती आणून हा कार्यक्रम साजरा होत आहे.
पहिला हलता देखावा आम्ही कोल्हापूर सुरुवात आम्ही केली तेव्हा तेव्हा कुणी चालू केलं नव्हतं, तेव्हा आम्ही चालू केलं होतं तेव्हा. त्यानंतर बाकी सवास सगळे त्या होते, बाकी लोक सगळे त्या सहकार्य करायला होते तेव्हा. त्यानंतर मग काय ही नंतर बसून आम्ही खाली ते मोठा गणपती खाली बसू लागलो इकडं. नाव रणजित साळुके, रमेश साळुके, रणजित भोसले, संभा पवार, दीपक साळुके रेपे, परत आबा पाटील होते, परत तुम्हाला तो जयसिंग भोसले होते, बरेच जण होते. सर पाटील होते त्या 6 महिन्यानंतर होता तेव्हा. परका इंचागर इथंच होता, परका इंचागर इथंच होता. हे कार्यक्रम मंडळाचे पहिल्यापासून होते, ते सगळे कार्यक्रम ते करत होते. मंडळात सुतारकाम सगळे ते करत होते तेव्हा.
2013पासून आपण गणेश मूर्ती आणण्यास चालू केली. मुंबईवरून पहिल्यांदाच आपण कोल्हापुरात मूर्ती आणण्यास सुरुवात केली. पहिले 11 फुटी मूर्ती होती. आपण सर्व कार्यकर्त्यांच्या मदतीनं व कार्यकर्त्यांच्या सहकार्यानं आपण ही मूर्ती आणण्यास सुरुवात केली. कंटेनरमधून वाळू पसरून आपण ती मुंबईहून कोल्हापुरात आणली. गेले 13 वर्ष आपण कोल्हापुरातून मुंबईतून कोल्हापुरात मूर्ती आणतो. लालबाग राजाच्या मूर्तिकार संतोष कांबळी यांनी ही मूर्ती तयार केलेली आहे. कोल्हापुरातील सर्व आजूबाजूच्या खेडोपाड्यातून सर्व लोक दर्शनासाठी, पश्चिम महाराष्ट्रातील लोक दर्शनासाठी येतात. मंडळाच्या स्थापनेपासून ही आता ही आमची चौथी पिढी कार्य करत आहे. आपल्या इथं रक्तदान शिबिर असतंय, गणेश जयंतीला महाप्रसाद असतोय. आपलं छोटंसं मंदिर आहे, गणेश मंदिर, ते त्यातून भाविकांना दर्शनासाठी वर्षभराचा गणपती आहे तिथं.